नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार अबू कासिमला आज पहाटे भारतीय सुरक्षा दलाकडून कंठस्नान. आफ्रिकी राष्ट्रांना भारताकडून येत्या 5 वर्षांसाठी 10 अब्ज अमेरिकी डॉलर्सचा सवलतीचा पतपुरवठा. 12वी परीक्षेचा निकाल 31 मे पर्यंत जाहीर करायला देशभरातल्या सर्व राज्य शिक्षण मंडळांची सहमती. डाळीचे दर नियंत्रणात आणण्यास सरकारला यश आल्याचं केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांचं प्रतिपादन. देशातली सर्व 189 दीपगृह आणि 1300 बेटं सरकार पर्यटन केंद्र म्हणून विकसित करणार, नितीन गडकरी. राज्यात रब्बी हंगामासाठी युरिया खताचा 2 लाख मेट्रिक टन संरक्षित साठा करण्याचा राज्य मंत्रिमंडळात उपसमितीचा निर्णय. आणि राज्यातल्या रद्द तसंच कालबाह्य झालेल्या ऑटो रिक्षा परवान्यांचं नूतनीकरण करण्यासाठी येत्या 16 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. लष्कर ए तोयबाचा म्होरक्या आणि जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार अबू कासिम याला आज पहाटे भारतीय सुरक्षा दलांनी कंठस्नान घातल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली आहे. पाकिस्तानचा रहिवासी असलेला कासिम जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यात खांदीपुरा गावात लपल्याची खबर लागताच भारतीय लष्कर आणि पोलीस आणि निमलष्करी दलांनी काल मध्यरात्री कारवाई सुरू केली. सुरक्षा दलांनी खांदीपुराला घातलेला गराडा तोडून पळताना झालेल्या चकमकीत अबू कासिम ठार झाला, मात्र त्याचे साथीदार पळून गेले. जम्मू काश्मीरमध्ये गेल्या 3 वर्षात झालेल्या निरनिराळ्या दहशतवादी कारवायांमागे अबू कासिम उर्फ अब्दुल रहमानचा हात होता. आता तो ठार झाल्यानं लष्कर ए तोयबाच्या काश्मीरमधल्या हालचालींवर तसंच काश्मीरमध्ये सक्रिय असणाऱ्या इतर दहशतवादी संघटनांमधल्या समन्वयावर वचक बसेल असा विश्वास काश्मीरच्या पोलीस महानिरीक्षकांनी व्यक्त केला आहे. दहशतवादी कारवाया घडवून आणण्यासाठी पाकिस्ताननं लष्कर ए तोयबासारख्या दहशतवादी संघटनांना पाठबळ दिल्याची कबुली पाकिस्तानचे माजी लष्कर प्रमुख आणि राष्ट्राध्यक्ष परवेज मुशर्रफ यांनी दिली आहे. त्यांच्या या वक्तव्यावरून भारतानं आणि एकूणच आंतरराष्ट्रीय पातळीवर कशी भूमिका घेणं आवश्यक आहे याबद्दल आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे. ऐकूयात.
पाकिस्तानचे माजी लष्कर प्रमुख व राष्ट्रप्रमुख परवेज मुशर्रफ यांनी दहशतवादासंदर्भात आणि दहशतवाद आणि पाकिस्तान यांच्या संदर्भात जे महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे त्यामधनं पाकिस्तानची आजची परिस्थिती ही उघड होते. ह्या वक्तव्याचा संपूर्ण दक्षिण आशियावरती आणि केवळ दक्षिण आशियावरतीच नाही तर एकंदरीतच दहशतवादाला समर्थन करणारे जी राष्ट्र आहेत व त्यांच्या संदर्भात संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये ज्या चर्चा होत आहेत त्या सर्व परिस्थितीवरती परिणाम होणार आहे. ही न लपलेली गोष्ट आहे की पाकिस्तानचा गेल्या 3 दशकापासून दहशतवादाला समर्थन आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे आहे की भारतामध्ये ज्याही दहशतवादी संघटना आपल्या कारवाया करता आहेत त्यांना सर्व प्रकारचं सहकार्य आणि समर्थन हे पाकिस्तानकडनं दिलं जात आहे. पाकिस्तानला भारताबरोबर समोरासमोर दोन हात करणं शक्य नाहीये. जे 1965ला 71ला पाकिस्ताननी करून पाहिलं, त्यानंतर 99लाही करून पाहिलं, पण त्यांना ते शक्य झालं नाही. त्यामुळे पाकिस्तानने काश्मीरमध्ये एक प्रकारे छुपे युद्ध, ज्याला आपण प्रॉक्सी वॉर असं म्हणतो, ते आता सुरू केलेलं आहे. या संदर्भातलं एक व्यवस्थितपणे जी योजना होती ही जनरल झिया उल हक यांच्या काळामध्ये 1980च्या दशकामध्ये ही सुरू झालेली आहे आणि त्यानंतर अतिशय पद्धतशीरपणे पाकिस्तान दहशतवादाला अशा स्वरूपाचं खतपाणी घालतो आहे आणि हेच परवेज मुशर्रफ यांनी आपल्या वक्तव्यामधनं स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की दहशतवाद हा पाकिस्तानच्या परराष्ट्र धोरणाचा भाग आहे. पाकिस्तान दहशतवादाला ज्या सगळ्या दहशतवादी संघटना आहेत यांना आपले हितसंबंध, विशेषतः भारताबरोबरचे हितसंबंध साध्य करण्यासाठी वापरतो आहे. हे एका लष्कर प्रमुखांनी आणि माजी राष्ट्रप्रमुखांनी मान्य केलेलं असल्यामुळे आता पाकिस्तानची अवस्था ही अडचणीत आल्यासारखी झाली आहे. आजपर्यंत पाकिस्तान हा सातत्याने नाकारतोय की आमचा दहशतवादाशी संबंध नाहीये, तथापि आज त्यांच्याच लष्कर प्रमुखांनी, माजी लष्कर प्रमुखांनी हे सांगितल्यामुळे हे सत्य आता उजेडामध्ये आलेलं आहे. या प्रसंगी भारताने तात्काळ कार्यवाही करत, पुढाकार करत संयुक्त राष्ट्र संघटनेच्या माध्यमातून पाकिस्तानवरती आंतरराष्ट्रीय दबाव आणणं आणि पाकिस्तान दहशतवादाला समर्थन देणार नाही या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही करणं आवश्यक आहे.
भारताकडून आफ्रिकी राष्ट्रांना येत्या 5 वर्षात सवलतीच्या दरानं 10 अब्ज डॉलर इतका पतपुरवठा करण्यात येणार असून 60 कोटी डॉलरचं अर्थसहाय्यही देण्यात येणार आहे. भारत आणि आफ्रिकी संघादरम्यान तिसऱ्या शिखर परिषदेचं उद्घाटन करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत ही घोषणा केली. या उद्घाटन समारंभाला 54 आफ्रिकी देशांतून 41 राष्ट्रप्रमुख आणि अनेक अधिकारी उपस्थित होते. भारत आणि आफ्रिकेचे संबंध केवळ सामरिक आणि आर्थिक फायद्यांपुरते नसून त्यापलीकडे मानवतेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहेत असं प्रतिपादन पंतप्रधानांनी यावेळी केलं. या परिषदेच्या निमित्तानं जगातल्या 1/3 लोकसंख्येच्या आशा आकांक्षा एकवटल्या असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं.
आफ्रिकेला समृद्ध आणि एकात्म बनवण्यासाठी भारताकडून सहाय्य मिळत राहील अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. भारताकडून आफ्रिकेला दिल्या जाणाऱ्या 60 कोटी डॉलर्सच्या अनुदानात 10 कोटी डॉलर्सच्या भारत आफ्रिका विकास निधीचा तसंच आरोग्य निधीचाही समावेश असेल असंही पंतप्रधानांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्रसंघाची पुनर्रचना, हवामान बदल आणि दहशतवाद विरोध या क्षेत्रांमध्ये उभय पक्षांदरम्यान संबंध वृद्धिंगत करण्यावर त्यांनी भर दिला. जगातले राजकीय, आर्थिक आणि सुरक्षाविषयक संक्रमण घडून येत असताना सुरक्षा परिषदेतही सुधारणा झाली पाहिजे असंही पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. भारत आणि आफ्रिकी राष्ट्रांमधील व्यापारी संबंध वृद्धिंगत करण्यासाठी भरपूर वाव असल्याचं भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी म्हटलंय. नवी दिल्लीत काल भारत आफ्रिका व्यापार मंचाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. भारताच्या मेक इन इंडिया उपक्रमाचा लाभ उठवत दोन्ही देशातल्या उद्योजकांनी गुंतवणूक करण्यासाठी पुढाकार घेण्याची वेळ आली आहे. सध्या भारत आणि आफ्रिकेदरम्यान 72 कोटी अमेरिकन डॉलर्स एवढा व्यापार आहे, परंतु दोघांची लोकसंख्या पाहता हा व्यापार क्षमतेच्या फार कमी असल्याची खंत स्वराज यांनी यावेळी व्यक्त केली. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत शहरांमध्ये परवडण्यासारखी घरं बांधण्यासाठी आखलेल्या प्रकल्पाची छत्तीसगड राज्यात सर्वप्रथम अंमलबजावणी होणार आहे. यावर्षी जूनमध्ये या योजनेची घोषणा झाल्यानंतर केंद्र सरकारनं पहिलं राज्य म्हणून छत्तीसगडची निवड केली. या योजनेअंतर्गत छत्तीसगडमधल्या 11 शहरांमध्ये 26,000हून अधिक घरं बांधण्याचा राज्य सरकारच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. या घरांपैकी 12,000 घरं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी तर 14,000 घरं अल्प उत्पन्न असलेल्या घटकांसाठी राहणार आहेत. 12वीच्या परीक्षेचा निकाल 31 मेपर्यंत जाहीर करण्याबाबत देशभरातल्या सर्व राज्य शिक्षण मंडळांनी सहमती दर्शवली आहे. अखिल भारतीय आणि सर्व राज्यातल्या अशा देशभरातल्या 40हून अधिक शिक्षण मंडळांची काल बैठक झाली, त्यात हा निर्णय घेण्यात आला. यावर्षी राज्य शिक्षण मंडळाला निकाल घोषित करायला विलंब झाल्यामुळं NIT, IIT तसंच इतर केंद्र पुरस्कृत तंत्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेशासाठीचं समुपदेशन पुढे ढकलावं लागलं होतं. या पार्श्वभूमीवर मनुष्यबळ विकास मंत्रालयानं या संदर्भात सूचना केल्या होत्या. तूरडाळ आणि इतर डाळींच्या किमती नियंत्रणात आणण्यास सरकारला यश आलं असून यापुढेही त्यांचे दर वाढू नयेत यासाठी सरकारनं पावलं उचलली असल्याचं केंद्रीय नगर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी काल नवी दिल्लीत सांगितलं. सरकारनं आतापर्यंत 10,000 टन डाळ आयात केली आहे असंही ते म्हणाले. दरम्यान मुंबई साठेबाजांविरोधात केलेल्या कारवाईत आतापर्यंत 440 कोटी रुपये किमतीची डाळ जप्त झाली आहे. मुंबई आणि ठाणे परिसरातल्या 27 गोदामांवर छापे टाकून नागरी पुरवठा संचालनालयानं 61,000 टन डाळ जप्त केली.
सरकार देशातली सर्व 189 दीपगृह आणि 1300 बेटं पर्यटन केंद्र म्हणून विकसित करणार असल्याचं नौवहन मंत्री नितीन गडकरी यांनी आज सांगितलं. दीपगृह ही पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्यासंदर्भात आज मुंबईत आयोजित गुंतवणूकदारांच्या परिषदेत ते बोलत होते. केंद्र सरकारचा दृष्टिकोन सकारात्मक असून सर्व समस्यांवर पारदर्शक तोडगा काढण्यासाठी सरकार काम करत आहे असं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. नोकऱ्या आणि रोजगार निर्मिती हा पर्यटन क्षेत्राच्या विकासामागचा महत्त्वाचा उद्देश असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान कार्यालयाचे झटपट निर्णय आणि वन तसंच पर्यटन मंत्रालयाचं सहकार्य यामुळे प्रकल्प गती घेत असल्याचंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नरेंद्र दाभोलकर यांच्या खुनाप्रकरणी 2 संशयित ओळखण्यात आले असून त्यांच्यावर नजर ठेवली जाते असं सीबीआयनं काल मुंबई उच्च न्यायालयात सांगितलं. हे संशयित सनातन संस्थेचे सदस्य असल्याचं सांगून सीबीआयनं त्यांची नावं आणि हत्येच्या तपासासंदर्भातला स्थिती अहवाल न्यायालयाला सादर केला. तसंच गोवा बॉम्बस्फोटातला संशयित आणि सनातन संस्थेचा सदस्य रुद्र पाटील याचा दाभोलकरांच्या हत्येशी संबंध असल्याचे कुठलेही पुरावे अद्याप सापडले नसल्याचंही सीबीआयनं न्यायालयाला सांगितलं. शिवसेनेनं आम्हाला राष्ट्रवाद शिकवू नये, आमचा जन्मच राष्ट्रवादातून झाल्याचं ठणकावत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत भाजपालाच मतदान करण्याचं आवाहन काल कल्याणमधल्या एका प्रचारसभेत केलं. निधड्या छातीनं पाकिस्तान्यांना सामोरं जाऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आपली राष्ट्रभक्ती आधीच दाखवून दिली आहे. आता या निवडणुकीत विकास हाच मुख्य मुद्दा आहे असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की लोकांनी एका हाती सत्ता दिली तर इथं आमूलाग्र परिवर्तन घडवून आणू. लोकांनी शिवसेनेच्या भावनिक आवाहनाला बळी पडू नये असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसेनेनं गेली 25 वर्ष युती एकत्र ठेवली, पण आता पाक प्रेमापोटी हिंदुत्व नको झाल्यानं भाजपानं युती तोडल्याचा आरोप शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. ते काल कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या प्रचारसभेत बोलत होते. कोल्हापूरच्या टोलवर शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी स्थगिती आणूनही राज्य सरकारनं कोल्हापूरचा टोल बंद केला नाही याची जाणीवही त्यांनी लोकांना करून दिली. कोल्हापूरमध्ये काल राष्ट्रवादी काँग्रेस जनसुराज्य शक्ती आघाडीचीही प्रचारसभा झाली. मटका डान्सबार सुरू करून सामान्यांचे संसार उद्ध्वस्त करणाऱ्या भाजपा सेनेला येत्या महापालिका निवडणुकीत धडा शिकवण्याचं आवाहन यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी मतदारांना केलं. मुख्यमंत्र्यांनी नागपूरची आणि शिवसेनेनं औरंगाबादची परिस्थिती पाहून मगच कोल्हापूरबद्दल बोलावं असंही ते म्हणाले. रब्बी हंगामासाठी राज्यात युरिया खताचा 2 लाख मेट्रिक टन संरक्षित साठा करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत काल घेण्यात आला.
राज्यातली रासायनिक खतांची उपलब्धता, वितरण आणि नियंत्रण करण्यासाठी कृषीमंत्री एकनाथ खडसे यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत मंत्रालयात काल मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली. राज्यात सध्या तरी युरिया आणि इतर खतांचा तुटवडा नाही, पण डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात युरियाचा तुटवडा भासण्याची शक्यता लक्षात घेऊन संरक्षित साठा करण्याचे निर्देश विभागाला दिल्याचंही खडसे यांनी सांगितलं. युरियाचा प्रमाणापेक्षा जास्त वापर करू नये यासाठी शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचे निर्देशही खडसे यांनी दिले. राज्यातल्या रद्द तसंच कालबाह्य झालेल्या ऑटोरिक्षा परवान्यांचं नूतनीकरण करण्यासाठी परिवहन विभागानं 16 नोव्हेंबर 2015 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी काल मंत्रालयात आयोजित बैठकीत माहिती दिली. 16 नोव्हेंबरपूर्वी रद्द झालेल्या तसंच कालबाह्य झालेल्या परवान्यांचं नूतनीकरण करणार नाही, त्यांचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात येतील असंही रावते म्हणाले. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत व्यापक आणि नाविन्यपूर्ण जनजागृती कार्यक्रम हाती घेण्याची सूचनाही रावते यांनी यावेळी दिली. शालेय अभ्यासक्रमात कला, क्रीडा आणि संगीत या विषयांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे, त्यामुळे कोणत्याही कला, क्रीडा आणि संगीत शिक्षकाची नोकरी जाणार नाही अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी काल मंत्रालयात आयोजित बैठकीत दिली. कला, क्रीडा आणि संगीत या विषयांबाबत शिक्षण विभागानं काढलेल्या शासन निर्णयाचा काही संघटना चुकीचा अर्थ काढून जनतेची दिशाभूल करत आहेत असंही तावडे यावेळी म्हणाले. राज्याच्या ऊर्जा खात्यानं गेल्या वर्षभरात अनेक महत्त्वपूर्ण कामं केली, त्याविषयी ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल 9:30च्या बातमीपत्रात मुलाखत घेण्यात आली होती. त्या मुलाखतीचा हा संपादित अंश.
या राज्यामध्ये विजेचे दर कमी करण्याचा प्रयत्न आपण केला. आपण MERCचं गठन झाल्यापासून जर आपण टेरिफचा विचार केला तर 1999 ते 2014 पर्यंत राज्याच्या विजेचे दर हे वाढत गेले.
हं.
मागच्या एप्रिल 2014मध्ये 20% दर वाढले, पण यावर्षी आम्ही ज्या काही सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो आणि केल्या आहेत, MERCकडे आम्ही ज्या पद्धतीने महावितरणकडनं, जनको आणि ट्रान्समिशन कंपनीकडनं जे आमचे विवरणपत्र सादर केले त्यामध्ये अनेक विषयाला आम्ही हात घातला.
हं. हं. हं.
जवळपास 15 ते 30% विजेचे दर कमी करण्याकरता राज्य सरकारला यश आलं.
हं.
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कोळशामध्ये आपण 1000 कोटीची त्या ठिकाणी बचत करण्याचा प्रयत्न आपण केला.
हं.
आणि तिसरीकडे राज्यामध्ये लोड शेडिंग मुक्त करण्याकरता ज्या लॉसेस कमी करणे,
हं.
लॉसेस कमी करून त्या ठिकाणी विजेचं भारनियमन कमी करणे याकरता आपण प्रयत्न केले. आतापर्यंत कधी सौर ऊर्जा पॉलिसी नव्हती, पण यावेळेस 14,400 मेगावॅटची आपण सौर ऊर्जा पॉलिसी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. केंद्र सरकारने 2200 कोटी रुपये दीनदयाल उपाध्याय ग्रामज्योती योजनेमार्फत दिलेले आहे. त्यातनं मी 7,000 गावांना गाव आणि शेतीचे फीडर वेगळे करून फीडर सेपरेशन तयार करून त्या ठिकाणं 7,000 गावांना लोडशेडिंग मुक्त करणार आहे. या डिसेंबर 2017पर्यंत राज्यामध्ये एकही गाव लोडशेडिंग राहणार नाही, कोणतंही शहर लोडशेडिंग खाली राहणार नाही. केवळ ज्या गावांना 100 रुपयाची वीज दिल्यावर 58 रुपये मिळाले नाही तेच गाव लोडशेडिंग खाली येणार आहे. 3125ची कॅपॅसिटी नवीन येणार आहे. खाजगी स्वरूपातली ही कॅपॅसिटी जवळपास 2500 मेगावॅट आहे. एकंदरीत राज्याची मागणी लक्षात घेता महाजनको आणि शासन हे पूर्णतः वीज उपलब्ध राहील अशी आम्ही तयारी केलेली. ज्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करू शकलो नाही त्या ठिकाणी सोलर पंपावर वीज शेतकऱ्यांना द्यायची. ज्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या योजनामध्ये वीज जाऊ शकली नाही त्या ठिकाणी सोलर पंपावर त्या ठिकाणी आपण नळ योजना करण्याचा प्रयत्न आपला आहे. ज्याच्या शेतात पाणी आणि त्याला वीज नसल्यामुळे त्याला निराश व्हावं लागेल. राज्यामध्ये संपूर्ण 2020पर्यंत 2025पर्यंत जेवढी वीज लागेल तेवढी वीज निर्माण करणे, महावितरण मजबूत करून इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करून जुन्या इन्फ्रास्ट्रक्चरला मेंटेनन्स करून पुढच्या काळात कुठेही त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरमुळे आपण त्या ठिकाणी वीज देऊ शकलो नाही अशी कुठलीही परिस्थिती निर्माण न होऊ देणे, महापारेषणच्या माध्यमातून महाराष्ट्रात मजबूत महापारेषण तयार करणे जेणेकरून पुढच्या 40 वर्षामध्ये कुठेही लो व्होल्टेजचा प्रॉब्लेम येणार नाही याची तयारी केली आहे. आणि शेवटचं, सौर ऊर्जा तयार करून, अपारंपरिक ऊर्जा तयार करून ग्रीन एनर्जी तयार करणे जेणेकरून महाराष्ट्र पोल्युशनच्या बाहेर होईल, महाराष्ट्रात पोल्युशन होणार नाही याची काळजी मी घेणार आहे. आणि त्यामुळे अपारंपरिक ऊर्जा धोरणाला मोठ्या प्रमाणावर आम्ही त्या ठिकाणी वाव देणार आहोत.
जनआरोग्य अभियान, अन्न अधिकार अभियान आणि TISSच्या वतीनं काल मुंबईत 2 दिवसांच्या परिषदेला सुरुवात झाली. देशातली कुपोषित बालकं या विषयावर या परिषदेत चर्चासत्र आयोजित केलं आहे. राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आणि आयोगाच्या माजी सदस्य डॉक्टर वंदना प्रसाद या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. राज्यात वाढणारं कुपोषणाचं प्रमाण यावर काल चर्चा झाली. अन्न अधिकार अभियान आणि जनआरोग्य अभियान यांनी यावेळी अहवाल प्रसिद्ध केला. बालविकास योजना यासारख्या योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे होत नसल्यामागची कारणं ही या अहवालात नमूद केली आहेत. यवतमाळ शहरानजीक असलेल्या पिंपळगावातल्या वेदधारिणी प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयाला ISO मानांकन मिळालं आहे. शिक्षणासोबतच सामाजिक दायित्वाचे धडे देणारी वेदधारिणी ही शाळा ISO प्रमाणपत्र मिळवणारी अमरावती विभागातली पहिली शाळा ठरली आहे.
विद्या परमम दैवतम या ब्रीदवाक्याला जागणारी ही यवतमाळ शहरानजीक पिंपळगावची वेदधारिणी शाळा. या शाळेने विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यानं त्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा मार्ग सुकर झाला आहे.
कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला तसा, कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला तसा, कशाने भरले पाय.
शाळेमध्ये अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले जातात. त्यामध्ये अनुभवातून शिक्षण, गणित दुर्वांकूर प्रकल्प, शब्दसमृद्धी प्रकल्प, हरित सेनेतर्फे निर्माल्य गोळा रॅली, मातीचे गणपती तयार करणे. यावर्षी आमचे मातीचे गणपती हे इतर राज्यांमध्ये म्हणजे आंध्र प्रदेश, ओरिसामध्ये गेलेले आहे आणि त्या ठिकाणी हे संपूर्णपणे मातीचे गणपती अतिशय प्रशंसनीय असे हे त्या ठिकाणी ठरले. विद्यार्थ्यांकरता सुद्धा आम्ही अनेक उपक्रम राबवतो.
त्याबरोबरच विद्यार्थ्यांच्या परिश्रमातून शाळेच्या हरित सेना विभागानं औषधी वनस्पतीची बाग फुलवली आहे. तसंच कागदी पिशव्यांची निर्मितीही केली आहे.
हरित सेनेअंतर्गत आमचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणजे प्लास्टिकपासून जे प्रदूषण होतं ते निर्मूलन करणं. यासाठी आम्ही आमच्या शाळेमध्ये कागदी पिशव्या तयार केल्या. कागदी पिशव्यांचे विविध आकार तयार करून त्या पिशव्या आम्ही बाजारामध्ये दुकानदारांना मोफत वाटप केलेलं आहे.
केवळ शिक्षणच नाही तर सामाजिक भान देणाऱ्या वेदधारिणी शाळेला ISO मानांकन मिळालं आहे. उद्याचा सक्षम नागरिक घडवण्यासाठी उत्तमोत्तम उपक्रम राबवणारी ही शाळा खरोखर आदर्शवत आहे.
ऊसतोडणी कामगारांना मजुरी देताना त्या सुधारित दरानं भरीव वाढ दिल्याशिवाय कारखाने सुरू होऊ देणार नाही, असा इशारा ऊसतोडणी कामगार संघटनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी दिला आहे. मजुरीत भरीव वाढ मिळण्यासाठी कामगारांचा संप सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर आज अहमदनगर जिल्ह्यात पाथर्डी इथं मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. कामगारांना एक वर्षापूर्वी मान्य केलेली मजुरी वाढ आता देण्यात आली आहे, असंही ते म्हणाले. पारनेर तालुक्यातल्या ढवळपुरी इथं शिळं मटण खाल्ल्यामुळे 41 जणांना विषबाधा झाली आहे. दसऱ्यानंतर प्रत्येकानं मटणाचं जेवण देण्याची प्रथा आहे. त्यातूनच भोकरदरा लमाण तांड्यावर नागरिकांना जेवणानंतर विषबाधा झाली. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, असं आमचे प्रतिनिधी ज्ञानेश गवले यांनी कळवलं आहे. मुंबईतल्या जहांगीर कला दालनात नाशिकचे चित्रकार निलेश भारती यांच्या चित्रांचं प्रदर्शन भरलं आहे. सत्यम शिवम सुंदरम या संकल्पनेवर आधारित ही चित्र आहेत. येत्या 1 नोव्हेंबरपर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हे चित्र प्रदर्शन रसिकांसाठी खुलं राहणार आहे.
स्पेनमध्ये सुरू असलेल्या बिलबाओ मास्टर्स बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या विश्वनाथन आनंदनं सलग दुसऱ्या बरोबरीची नोंद केली. पहिल्या फेरीत नेदरलँडच्या अनिश गिरीनं आनंदला बरोबरीत रोखल्यानंतर दुसऱ्या फेरीत चीनच्या लिरेन डिंग याच्याकडून आनंदला बरोबरीत समाधान मानावं लागलं. सलग 2 बरोबरींमुळे आनंद आता संयुक्तपणे दुसऱ्या स्थानावर आहे. या स्पर्धेतल्या आनंदच्या अद्याप 4 फेऱ्या बाकी असून त्यापैकी 3 फेऱ्या त्याला काळ्या मोहऱ्यांसह खेळाव्या लागणार असल्यामुळं गतविजेतेपद राखण्यासाठी आनंदला खूप संघर्ष करावा लागेल. पुढच्या फेरीतला त्याचा सामना आता अमेरिकेच्या वेस्लेबरोबर होणार आहे. सिंगापूरमध्ये सुरू असलेल्या WTA final स्पर्धेत रेड ग्रुपच्या राऊंड रॉबिन लीग फॉर्मेटच्या दुसऱ्या फेरीत सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस जोडीनं लावाकोवा आणि रॅडेका जोडीचा 6-3, 6-4 असा पराभव केला. आता तिसऱ्या आणि अंतिम फेरीत या जोडीचा सामना टिमिया आणि क्रिस्टिना या जोडीशी होईल. WTA finals ही दरवर्षी होणारी स्पर्धा असून यात अव्वल खेळाडू किंवा जोड्या भाग घेतात. त्यांची रेड आणि व्हाईट अशा दोन गटात विभागणी केली जाते. आता जाणून घेऊयात हवामान वृत्त. येत्या 24 तासात कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार अबू कासिमला आज पहाटे भारतीय सुरक्षा दलाकडून कंठस्नान. आफ्रिकी राष्ट्रांना भारताकडून येत्या 5 वर्षासाठी 10 अब्ज अमेरिकी डॉलर्सचा सवलतीचा पतपुरवठा. 12वी परीक्षेचा निकाल 31 मे पर्यंत जाहीर करायला देशभरातल्या सर्व राज्य शिक्षण मंडळांची सहमती. डाळींचे दर नियंत्रणात आणण्यास सरकारला यश आल्याचं केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांचं प्रतिपादन. देशातली सर्व 189 दीपगृह आणि 1300 बेटं सरकार पर्यटन केंद्र म्हणून विकसित करणार नितीन गडकरी. राज्यात रब्बी हंगामासाठी युरिया खताचा 2 लाख मेट्रिक टन संरक्षित साठा करण्याचा राज्य मंत्रिमंडळ उपसमितीचा निर्णय. आणि राज्यातल्या रद्द तसंच कालबाह्य झालेल्या ऑटोरिक्षा परवान्यांचं नूतनीकरण करण्यासाठी येत्या 16 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.